मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज 210 मेगावॅट प्रकल्पाच्या समोर गेटासमोर आपण आलेलो आहोत आणि सतत 32 दिवसापासनं साखळी उपोषण या ठिकाणी सुरू होतं. मात्र आज एक त्यांना या ठिकाणी ठराविक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. मात्र आपण त्यांच्याशी या ठिकाणी विचारणार आहोत की नेमकं काय त्यांना ठरवलेलं आहे. दादा, सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल आजच्या उपोषणाबद्दल?
सगळ्यांचं आपलं बी मी इथं स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या 32 दिवसापासून आम्ही कामगारांना न्याय मिळावा म्हणून आंदोलन करत आहोत, पण चीफ इंजिनियरनी कुठल्याही बाबत इथं दखल घेतलेली नाही. आम्ही 32 दिवस त्यांची अनेक वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करून त्यांचं लक्ष केंद्रित करत होतो, पण मॅनेजमेंटने याच्यावर कुठली दखल नाही घेतली आणि लोकशाहीचे प्रोटोकॉलसुद्धा त्यांनी पाळलेले नाही. या ऑगस्टमध्ये आम्ही आता काल परवा असा निर्णय घेतला आहे की हे सगळं का महाराष्ट्राचं वातावरण, निवडणुकीचं वातावरण, कोणताही अधिकारी जाग्यावर नाही, युरोट MDG ते पण जाग्यावर नाही आणि दखल घेणारा कोणी नसल्यामुळं या चीफ इंजिनियरला आम्ही आता काल परवा याच्या ऑगस्टमध्ये कोर्टामध्ये केस टाकलेली आहे. त्याच्यामुळं आज आम्ही हे आंदोलन मागं घेतलेलं आहे.
अजून काय जे आपले जे प्रमुख मागण्या होते ते आपण काय मागण्या केलेल्या होत्या?
मागण्या अशा होत्या की 2011चं जे परिपत्रक आहे शासनाचं, त्याच्यामध्ये सगळ्या लोकांना जे आर्थिक बेनिफिट आहे, भत्ते आहेत, ते देण्यात यावे अशी त्या पत्रकामध्ये स्पष्ट आदेश आहेत. तर त्या 2011चं परिपत्रक आहे त्याचा आम्ही अंमलबजावणी करा म्हणून मॅनेजमेंटला सांगत होतो, पण त्यांनी कुठलेही 2011पासून कुठलीही दखल न घेतल्यामुळे आम्हाला हे आंदोलनाची भूमिका घ्यावं लागली.
हे आपले जे इथले जे मुख्य अभियंता आहेत त्यांच्यावर काय सांगाल आपण?
त्यांच्या ते प्रफुल्ल भदाने आहेत, ते नवीन आहेत, त्यांना आम्ही या संदर्भात सगळी कल्पना दिली.
नाव वगैरे काय देतं
अगोदर जे काही आंदोलन झाले, आव्हाड साहेबांनी याच्यावर चांगला निर्णय घेतला होता. त्यांनी हेड ऑफिसला पाठवलो आमच्या मागण्या, त्या हेड ऑफिसतून त्याचं गाईडलाईन पण आले की यांना भत्ते देण्यात यावे म्हणून, इथं तुमच्या स्थानिक लेवलवर भत्ते देण्यात यावे म्हणून स्पष्ट आदेश असताना या चीफ इंजिनियरनी त्याच्यावर कुठलीही दखल घेतली नाही आणि ते आमचे कामगार नाहीच अशा पद्धतीनं विद्रोहासारखी त्यांनी भाषणं केली. त्याच्यामुळे आम्ही त्यांचा निषेध पण केलेला आहे.
इथं सर्व मेस्कोचे कर्मचारी पण उपस्थित आहे. अजून कोणते कर्मचारी आपल्यासोबत उपस्थित आहे का?
मेस्कोचे आहे आणि
वर्कर्स फेडरेशन,
वर्कर्स फेडरेशन महाराष्ट्र यांचे युनियनचे पदाधिकारी.
जसे की पुढील भूमिका आपण सांगितली की न्याय प्रवेशासाठी आपण कोर्टात दाखल केलेला आहे, कोर्टाच्या निर्णयासाठी आपण थांबलेला आहे. आता याच्या पुढे अजून काही आपण हे करणार आहात का?
तर तूर्तच आम्ही हे थांबवतोय आंदोलन आणि आता पुढे आमची लढाई सुरूच राहणार आहे, जशी होईल तशी. आत्ताच आपले तालुक्याचे PI साहेब आणि आमचे जे ॲडव्होकेट मॅडम आहे औरंगाबाद हायकोर्टाचे, ते आले आणि आमच्या बांधवांचं त्यांनी उपोषण सोडवलेलं आहे. आता आम्ही पुढचा मार्ग आता आमचा संविधानिकरित्या कोर्टाने जसा होईल तसा आम्ही आमचा लढा कायम ठेवू.
तर मित्रांनो, आपण जसं की आता जसे या ठिकाणी जे युनियनचे जे अध्यक्ष असते किंवा जे प्रतिनिधित्व करत होते त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली होती आणि त्यांचे जे सोबत जे मेस्कोचे कर्मचारी असतील किंवा इतर दुसरे कर्मचारी असतील त्यांची आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं त्यांचं या ठिकाणी मान्य आहे की इथले जे मुख्य अभियंता आहे, 210 मेगावॅट असतील, 500 मेगावॅट असतील, त्यांचे जे मुख्य अभियंता आहेत त्यांना आतापर्यंत कोणतेही या ठिकाणी संवैधानिक पद्धतीनं दखल घेतलेली नाही आहे किंवा जे इतर कोणते जे बाबी असतील अजूनपर्यंत त्यांना कोणत्या प्रकारची या ठिकाणी दखल घेतलेली नाही आहे. वारंवार आता आपण बघू शकतात की इथं त्यांना 32 दिवस झालेले उपोषणासाठी 32 दिवस झाले असताना देखील कोणत्याही प्रकारचे त्यांना या ठिकाणी पत्रकीची सूचना दिलेली नव्हती. मात्र आता त्यांच्या सांगण्यावरनं की त्यांना आता न्यायप्रवेशासाठी त्यांचं जे मागण्या आहेत ते कोर्टात दाखल केलेल्या आहेत. शेवटी कोर्टाचा निर्णय आहे की या ठिकाणी पुढं काय चित्र काय क्लिअर होणार आहेत. आम्ही यांची पूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू. आपण MH19 न्यूजसोबत जोडलेले राहा. बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.